करायचं.
हे अशा पद्धतीने झालं पाहिजे. हे आपलं सारण तयार झाले तयार.
कसे दिसतात बघा, आणि फुटले पण नाहीत. हे रे मेन म्हणजे हे रेशनचे तांदळाचे आहेत. आई जास्त जास्त घालू एवढं कमी करू एवढं बघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आहे हॉटेलमध्ये आणि आता मी चाललो आहे मार्केटला. पाऊस आहे त्याच्यामुळे थोडं थांबलो आहे मी. काल थोडासा एकदा पाऊस झाला होता, त्याच्यानंतर आता परत आणि पावसानं सुरुवात केली. आता इकडं बघत असाल तुम्ही तर पूर्ण पॅक झालेला आहे. पाऊस आज परत आणि चालू केला आहे. आज आहे नागपंचमी आणि दरवर्षी नागपंचमीला पाऊस असतोच. बाकी दोन तीन दिवस झालं बऱ्यापैकी उघडीप दिली होती आणि आजपासून परत आणि पावसानं सुरुवात केली आहे. आता पाऊस थोडासा कमी झाल्यानंतर मी जाणार आहे मार्केटला. मार्केट वगैरे घेऊन आल्यानंतर मग आपलं पुढची कामं चालू होतील. मग आता पहिला मार्केट करून येऊया आणि त्यानंतर पुढचे अपडेट तुम्हाला मिळतील. मार्केटला जायला निघालो तो पाऊस चालू झाला, एक तास झालं बरोबर. मी अजून पण इथे आहे. आपण थांबलो होतो कारण काही प्रवासी वगैरे होते, ते आले होते पावसापासून वाचण्यासाठी हॉटेलमध्ये, त्याच्यामुळे मला पण थांबावं लागलं. माझ्याकडे रेनकोट आहे, मी जाऊ शकलो असतो, पण त्यांच्यासाठी थांबलो कारण ते पाऊस खूपच जोरात होता. आता थोडासा पाऊस कमी आलेला आहे आणि तिथे बघा पाणी किती जात आहे. पाऊस खूप जोरात झाला, जवळपास तासभर पाऊस कंटिन्यू चालत होता. पाऊस थोडासा कमी आला आहे तोपर्यंत मी पण मार्केट घेऊन येतो. नाही आणि कोण पावसाचा जोर वाढला आणि कोणतरी आलं तर परत थांबावं लागेल.
हॅलो फ्रेंड्स, तर मी सगळे म्हणतात की वहिनी कुठे येत नाही, वहिनी कुठे येत नाही. आज वहिनी आली बघा <laughs> रेसिपीमध्ये. तर आज आपण आमच्याकडे नागपंचमीला उकडी कानुले बनवतात. दोन प्रकारचे उकडी कानुले बनवतात. एक तर डाळीचे, म्हणजे जसं आपण पुरण करून घेतो त्या पुरणाचं जे डाळ जशी पुरणपोळीला बनवतो तशा प्रकारचे एक असतात. नाही हे ह्याच्यामध्ये हे मी खोबरं, गूळ, तूप वगैरे हे मिक्स सारण करून घेतलेलं आहे. आणि आता इकडं आपण पाणी ठेवून त्याचं वरचं कोटिंग जे आहे मोदकाला किंवा कानोल्याला करतात तसं हे आता आपण उकडी कानोले करतोय. ह्याच्यामध्ये आता मी पाणी उकळत ठेवलंय, त्याच्यामध्ये तूप टाकायचं असतं पण मी टाकलं नाही कारण जास्त जास्त तूप होतं. ह्याच्यामध्ये पण तूप वापरलंय, त्याच्यामध्ये पण. आमच्या घरी जास्त तूप आवडत नाही त्यामुळे मी टाकलं नाही. जर तुम्हाला टाकायला म्हणजे चालत असेल, तूप आवडत असेल तर तुम्ही एक चमचा तूप टाकू शकता. हे पाणी उकळल्यानंतर हे आपलं तांदळाचं पीठ आहे, ते तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि सांगायची गोष्ट म्हणजे हे जे तांदळाचं पीठ आहे ते आपल्या रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. आपल्याला जे रेशन भेटतं त्या तांदळाच्या पिठाचे आपण उकडी कानोले करणार आहेत, ते पण न मोडता.
ह्या अंदाजानं पीठ हे करायचं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी पाहिजे असेल की मोदक किंवा का उकडी कानोले कसे बनवतात तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या वेळेला संकष्टी एकादशी सॉरी संकष्टी आहे त्यावेळेला आम्ही परत का मोदक बनवणार आहे, त्यावेळेला ही रेसिपी मी तुम्हाला नक्की शेअर करेन. ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आता बरोबर आमच्या आईंचा अंदाज आहे. पाणी वगैरे कसं बघा पूर्ण हे करून घेतंय ते पीठ आहे ना, अंदाजाने सगळं काम असतंय पण परफेक्ट. एक दोन ते तीन मिनटं गॅस बंद केला. आता आई आमच्या त्या परातीत ओतून घेणार आणि नंतर ना थोडासा थंड पाण्याचा हात लावून गरम गरम असं मळून घेणार. हे पीठ आता परातीत ओतून घेतलं आहे. ह्यात अजून शिल्लक आहे पीठ. कुठेतरी चुकून आपलं थोडंसं पीठ जर राहिलं असेल तर हे अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं. खूप गरम असताना करावं लागतं, हाताला भरपूर चटके बसतात हे, तरी पण आपण पटापटा करून घ्यायचं, नाही तर आपलं पीठ व्यवस्थित होत नाही. लोण्यासारखा गोळा तयार व्हाय करायचा, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, जास्तीत जास्त घट्ट ठेवायचं ना. हा बघा आमच्या आईने आता गरम किती अजून पण वाफायला लागल्यात त्यातनं, ते पण गरम गरम असं करून घ्यायला लागतंय. दा आई एकदम असं असं प्रेस करून दाखवतेस नाही, हात हात एकच बोट फक्त दाबा कसा, हा अशा प्रकारे गोळा व्हायला लागतोय बघा. आता हे आपण ते कानोले उकडायला पाणी गरम करत ठेवलंय. उकळ्या आल्यानंतर आपण त्यात आपले कानोले उकडायला ठेवायचे.
या भांड्यामध्ये काय आहे, याच्यात आहे पाणी. पाणी कशाला इथं ठेवलं आहे?
उकडायला काय उकडीची चाळण कुठं आहे ती?
हा त्यात का आहे खाली
इकडं उकडीची चाळण दाखवूया. हे आहे सारण, हे कणिक आणि हे आता चालू आहेत काय रे कानोला करायला.
व्यवस्थित होत आहे.
कानोला आम्ही खेडेगाव त्याला कानोला म्हणतात आणि शहरामधले करंजा म्हणतात.
करंजा.
हे असं काय करायला लागले ते
वाटी.
वाट, याच्यामध्ये स्टफिंग होणार ना ते सारण.
हां आई जास्त जास्त घालू एवढं कमी करू एवढं बघा.
लय लय
ए
आणि हे तयार झालं आपलं कानोलं, उकडीचं कानोलं.
उकडी कानोले
ही उकडीची चाळण आपण ही आता ठेवणार आहे, तर पाणी गरम करायला ठेवलंय तिथे.
ऐकायला लावलं ह्याला. हे बघा मी मगाशी सा आईंचा दाखवता मगाशी दाखवल्याप्रमाणे बघा कानोले आपले किती सॉफ्ट दिसत आहेत. माझ्या राहू दे
बरे खोबऱ्याचं सारण केलंय, पण हे कसं करायचं हे सांगितलंयस तू, हे सांग कसं कसं
नाही सांगायला, कारण झालेला मोबाईल नव्हता माझ्याकडे त्यावेळेला.
याची रेसिपी सांग. किती नारळ घेतलं त्याला?
त्याला दोन नारळ घेतले आणि गुळ आहे किती असेल तो अंदाजे?
हम्म अर्धा पावशेर असेल.
हा अर्धा पावशेर गुळ घेतला असेल.
हम्म
सारण जे खोबरं जेवढं असेल ना त्याच्या अर्ध गुळ घ्यायचं,
हा आणि
आणखीन तूप घालायचं आणि खोबरं आपलं परतून घ्यायचं पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक दोन मिनिटं परतून झाल्यानंतर गुळ घालायचा आणि हे असं पूर्ण ते आटलं पाहिजे, अशा टाईपचं करायचं.
हम्म हम्म हे अशा पद्धतीने झालं पाहिजे. हे आपलं सारण तयार, स्टफिंग. तर ही आपली चाळण भरलेली आहे उकडीची. आता ही आपण उकडणार आहोत. पाणी गरम होते.
माझ्याकडे ना
हे आपलं पाणी बऱ्यापैकी उकळलं आणि ही आपली उकडीची चाळण या पद्धतीनं ठेवली आपण. हे मोदक वगैरे जसं उकडताय त्या हिशोबानं. आणि हे केलं आपण ह्याला बंद. हे किती वेळ लागतोय कानोला शिजायला? हम्म वीस मिनिटे उकडायचं आता.
वीस मिनिटं.
तर वीस मिनिटं, पंधरा ते वीस मिनिटं, त्याच्यानंतर आपले कानोले तयार.
आई
वीस मिनिटं झालेली आहेत आणि व्यवस्थित काढ भाजल ते. लेन्सवरती फॉग आला.
कसे दिसतात बघा, आणि फुटले पण नाहीत.
झाले तयार.
हे रे मेन म्हणजे हे रेशनचे तांदळाचे आहेत. हां आपण उकडी राईस कुठला घेतला नाही किंवा काय नाही,
रेशनच्या तांदळाचे
उकडी कानोले.
झालेले आहेत तयार आपले उकडी कानोले.
हे आता एवढे कानोले तयार झाले आणि हे एवढे पीठ राहिलेलं आहे अजून. याला सारण कोणतं बनवा, सारण संपलं आहे, सारण कोणतं बनवायचं डिसाईड करून आता ते राहिलेलं करणार आहेत. हे आता राहिलेलं पिठाला सारण केलेलं आहे. हे कसलं आहे? डाळीचं
पुरण पुरण पुरण
पुरण. पण याच्यामध्ये हे केलं नाही, याला फक्त वाटलं नाही. नाही
नाही खरं तसं झालंयच ना वाटलेलं पूर्ण, म्हणजे असं.
तसं नाही, हे वाटल्यानंतर एकदम येलो येलो होतं नाही तसं,
हा हा मॅश एकदम पूर्ण हे करायला नाही, कारण असं छान लागतंय थोडंसं.
थोडंसं रफ टाईप. आता हे राहिलेले बाकीचे करायला चालू आहेत. त्याच्यानंतर मग आपले हे नारळाच्या सारणाचे आणि डाळीच्या सारणाचे असे दोन प्रकारचे हे कानोले उकडीचे तयार होतात.
आणि कसं कटाची आमटी पण करायला चालते ना हे आता हे काढून घेतले येळवणी.
येळवणी कुठे आहे ती? ही एवढी येळवणी निघाली आता, याची येळवणीची आमटी बनवू शकते. तर हा आजचा एकंदरीत व्हिडिओ होता. तुमच्या इकडे पण नागपंचमीला हे करत असतील, तुमची पद्धत कशी आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आत्ताचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.